दिलात तशीच तत्परता जे गुन्हे घडतायत त्या गुन्ह्यातील आरोपींबद्दल आणि गुन्हेगारांबद्दल दाखवून त्यांना ताबडतोबीने सजा देण्याची सुद्धा तत्परता आपण दाखवावी. साहजिकच आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही, परंतु कोर्टाचा आदर ठेवावा लागतो. या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो. काही गोष्टी अशा असतात की सर्वोच्च न्यायालयात जाणं आणि त्याच्यानंतर तिथे सुनावणी होऊन निर्णय मिळणं ह्याच्यातही थोडासा वेळ अवधी हा जाऊ द्यावा लागतो, कारण सुनावणी नीट व्हायला पाहिजे. ह्या घटना अशा आहेत आणि ह्या बंदचं कारण हे वेगळं होतं. सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आताही वेळ नाहीये, कारण सर्वोच्च न्यायालयात जाणार, अपील होणार आणि त्याच्यामध्ये जनतेच्या मनातला जो काही उद्रेक आहे, संताप आहे, तो जर का आणखीन उफाळला तर मग सगळ्यांनाच कठीण होईल. आणि म्हणून असं आम्ही ठरवलेलं आहे, ज्याप्रमाणे माननीय पवार साहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा, तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत. मात्र राज्यभर प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिती बांधून हातात काळे झेंडे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील. ठीक आहे, बंदला तुम्ही बंद म्हटलात, आम्ही तोंडच बंद ठेवतो. एकूणच या लोकशाही मानणाऱ्या देशामध्ये फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ही गोष्ट आता शिल्लक आहे की नाही? मोर्चे, संप, हरताळ याला सुद्धा बंदी केली आहे का? लोकांनी भावना व्यक्त करायच्या नाहीत का? याच्यावरती घटना तज्ज्ञांनी आपली मतं तत्परतेने मांडली पाहिजेत. मी दुपारच्या माझ्या आवाहनात, आव्हान आणि आवाहन याच्यामध्ये फरक आहे. मी जे जनतेला आवाहन केलं होतं ते त्यांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणाने बंदमध्ये सहभागी व्हावं म्हणून, कारण जिथे कायदा रक्षण करायला असमर्थ ठरतो, कायदा असमर्थ नसतो, कायदा ज्यांच्या हातामध्ये असतो ते जर का दिरंगाई करत असतील किंवा बेजबाबदारपणाने वागत असतील, ज्याचा उल्लेख माननीय उच्च न्यायालयाने, ज्यांनी आज आम्हाला उद्याचा बंद करू नका असे आदेश दिले, त्यांनीच काल सरकारला विचारलं होतं. तर तो एक अधिकार आता जनतेला आहे की नाही भावना व्यक्त करण्याच्या आणि बंद करणे. बंद म्हणजे मी कुठेही असं म्हटलं नव्हतं की दगडफेक करा, बंद करा, वाटेल ते करा, हिंसाचार करा आणि बंद करा असं म्हटलेलं नव्हतं. मी उत्स्फूर्तपणे बंद करा, कारण ही जी गोष्ट घडलेली आहे ही प्रत्येक घरातली चिंतेची गोष्ट आहे. प्रत्येकाला, अगदी मंत्र्यांना काय, वकिलांना काय, सगळ्यांनाच आपापल्या कुटुंबाची काळजी आहे आणि ती असलीच पाहिजे. आपल्या बहिणीची काळजी, आपल्या मुलीची काळजी, आपल्या आईची काळजी, आणि ती काळजी घेणारं, तिची रक्ष तिचं रक्षण करणारं कोण आहे हा प्रश्न आज लोकांच्या मनामध्ये आहे.
आम्ही त्यालाच वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद केला होता. पण जर का बंद कायद्यानुसार.